नमस्कार रसिक हो, Vachan Dot Com मध्ये तुम्हा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत. आज सव्वीस जून, व पु काळे यांचा स्मृतिदिन. त्यांच्याच एका गाजलेल्या कथेचं अभिवाचन मी विनायक, इशिता आणि डॉक्टर महालक्ष्मी करणार आहोत. कथेचं नाव आहे बदली.
दामल्यांची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती एका विशिष्ट हेतूने. तुम्हाला जर दामले भेटले ही कथा ऐकल्यानंतर तर माझा एक महत्वाचा निरोप त्या माणसाला पोहोचवा. हा गृहस्थ कोल्हापूरला गेलाय, अनेक दिवस झालेत. कोल्हापूरला गेल्याबरोबर हा गृहस्थ तार करतो असं म्हणाला होता. कमीत कमी पत्र पाठवीन किंवा ऑफिसच्या खर्चाने टेलिफोन करीन. पण दामल्यांचं पत्र नाही, तार नाही, टेलिफोनही नाही. त्यामुळे कोल्हापूरमध्ये या माणसाचं कसं काय चाललंय याची मला या क्षणापर्यंत कल्पना नाही. ही कथा सांगायची एवढ्याच करता की जर तुम्हाला दामले भेटले तर त्यांना सांगा मी तुमच्या पत्राची वाट पाहतोय. आम्ही दोघं एकाच बँकेमध्ये. दामले आमच्याकडे कॅशियर. पण दामल्यांना नोटा मोजता येत नाहीत. एक एक नोट एक एक नोट मोजत बसतात. बाहेर काउंटरवर लोकांची ही रांग लागते. मग आमच्यापैकी कोणीतरी मदत करायला केबिनमध्ये जातो. मी दामलेला अनेकदा म्हटलं, तुझं प्रमोशन जवळ आलेलं आहे, तू प्रमोशन घे, म्हणजे या नोटा मोजण्याच्या कामगिरीतून सुटका होईल.
नको रे, प्रमोशन मागितलं म्हणजे ते माझी कुठेही बदली करतील.
करू देत, मुंबईला काय सोनं लागलंय? बरं, तू जिथं राहतोस त्या बिल्डिंगमध्ये तुझ्या घरात पाणी येतं?
तुला माझ्या घरातील परिस्थिती माहिती आहे. आम्ही गेले अनेक वर्ष खालून पाणी भरतो.
मला माहितीये, म्हणूनच मी तुला विचारलं. पण काय रे, तुला मालकाने सेपरेट नळ दिला होता ना, म्हणजेच सगळ्या बिराट करून ना?
दिला होता रे. पहिले तीन दिवस माझ्या घरात धोधो पाणी आलं, पण चौथ्या दिवशी शेजारच्या गणपुल्यांनी प्लंबरला बोलवलं आणि नळात काय केलं कुणास ठाऊक, त्यांच्या घरात धोधो पाणी आणि माझ्या घरात पाणीच नाही.
एवढ्या करताच तुला सांगतो. अरे आता तू तसा तरुण आहेस, बायकोही तरुण आहे, खालच्या मजल्यावरून पाणी भरायची अंगात ताकद आहे. आणखीन थोडा काळ लोटल्यानंतर काय होईल याचा विचार केलास?
नाही, पण तरी नको रे, मुंबईसारखं शहर नाही, आपल्याला बदली नको.
आणि बदली नको म्हणून प्रमोशन पण नको. आणि हाच दामले बदली होण्यासाठी जेव्हा धडपडायला लागला, हेड ऑफिसला गुपचूप चकरा मारायला लागला, तेव्हा मला नवल वाटलं. त्याला एके दिवशी मी धरला आणि चौपाटीवर नेलं. दामले, मी मागं लागलो तेव्हा बदली टाळत आलास आणि आता गुपचूप खेपा कशा करता?
त्यानंतर त्याने मला जी हकीकत सांगितली ती हकीकत चार लोकांना सांगावी का सांगू नये असा जसा त्याला प्रश्न पडला तसा मलाही अनेकदा हा प्रश्न पडला. दामले अतिशय पापभीरू माणूस आहे. पापभीरू म्हणजे काय? भित्रा. म्हणजे नाईलाजाने सज्जन राहिलेली जी माणसं असतात त्यापैकी दामले एक. आणि म्हणूनच त्याच्या आयुष्यात जो अलीकडे प्रश्न निर्माण झाला होता त्या प्रश्नाला जर कोणी खोटं म्हटलं असतं तर त्याला फार वेदना झाल्या असत्या. म्हणून हे कोणाला तो सांगू शकत नव्हता. काय तसं म्हणजे मी प्रस्तावना फार लावली या प्रकरणाची, पण थोडक्यात सांगतो काय झालं ते. सहा एक महिन्यापूर्वीची गोष्ट. काहीतरी सव्वाशे दीडशे रुपयांचा हिशोब लागत नव्हता. त्या दोघा दोघांमधला रात्री अकरा साडे अकराच्या सुमाराला दामले चाळीपाशी आला. लिफ्ट नेहमीप्रमाणे बंद. दामले बिचारा कष्टाने एक एक पायरी चढत जिने चढला. तिसरा जिना अर्धवट चढायला लागला. जिन्यामध्ये अंधार. पाठीमागून आवाज आला. दामले गप्प. पाठीमागे वळून पाहिलं तर कुणीच नाही. आणखीन दोन पायऱ्या चढल्यानंतर पुन्हा वळून पाहिलं, पुन्हा कोणीच नाही. तिसऱ्यांदा असं घडलं तेव्हा तो कुठल्या तरी मधल्या पायरीवर थांबला आणि आवाजाच्या दिशेने तोंड वळवत म्हणाला.
माझं नाव दादा दामले. ज्यांचं काम असेल त्यांनी नावाने हाक मारा, शुकशुक करू नका.
एवढं बोलून एक पायरी चढला आणि मागून हाक आली.
दामले थांबा.
दामलेनी वळून पाहिलं, कोणी नाही हो परत. थोडीशी भीती वाटली. भराभर तिसऱ्या मजल्यावरती आला.
कोण बोलतोय?
जनार्दन एकबोटे.
हॅ, एक बोट नावाचा इसम या चाळीमध्ये राहतच नाही.
सध्या नाही, एकेकाळी राहत होते.
तुम्ही कुठून बोलताय?
तुमच्यापासून पाच फुटावर उभा आहे.
हॅ, मग मला दिसत नाही कसे ते?
नुसताच अंधारातून आवाज आला.
भूत कुणाला दिसतात?
अरे भूत म्हणल्याबरोबर दामलेने जिन्याचा कठडा पकडला. तो लटलट लटलट हालायला लागला. अंधारातनं आवाज आला.
इतका वेळ तुम्हाला काही केलं?
काही नाही.
मग कठडा सोडा.
दामलेने कठडा सोडला. विचार केला की या व्यक्तीने आपल्याला काही केले नाही ही तर फॅक्ट आहे. अहो, अंधारातून दोन झापडा मारल्या असता तर कुठून मारतोय कळलं पण नसतं. आणि दुसरी गोष्ट, रात्री बारा सव्वा बारा तोपर्यंत झालेले. मदतीला कोणीही येण्याची शक्यता नाही. आपण एकटेच आहोत म्हटल्यानंतर कुठून तरी बळ आलं. बरं, वेडावाकडा प्रकार काही दिसत नव्हता. नाहीतर आपलं जमिनीवर उभा आहे आणि छताला डोकं चिकटले.
एकबोटे, तुम्हाला काय हवंय?
सांगतो. तुम्ही सध्या ज्या मजल्यावर आणि ज्या खोलीमध्ये राहताय तिथे पंधरा वर्षांपूर्वी मी राहत होतो.
असेल.
असेल नाही, होतो. माझी बदली झाली म्हणून मी ती जागा सोडली आणि मी जागा सोडली म्हणून तुम्हाला ती मिळाली.
मालकाने मला असं काही सांगितलं नाही पण.
कबूल आहे, सांगायची आवश्यकता नसेल म्हणून सांगितलं नसेल. पण दामले, लक्षात घ्या, पंधरा वर्षांपूर्वीची गोष्ट जरी ती असली तरी आज तो सगळा प्रसंग माझ्या डोळ्यासमोर घडतोय.
म्हणजे काय झालं?
बदली झाली म्हणून आम्ही सगळेजण निघालो. बायका मुलांना मी ट्रेननी पाठवून दिलं. ट्रकमध्ये सामान भरलं आणि आपण सामानासोबत राहणं आवश्यक आहे म्हणून ट्रक बरोबर निघालो. सांगलीला ट्रक उलटला, त्यात मी मेलो.
हे फार भयानक आहे हो.
जन्माला आलेला मनुष्य कुठे मरेल, कसा मरेल हे सांगता येतं? माझ्या घरातली अवस्था जरा डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न करा. दामले, जस्ट इमॅजिन, एका घरातली सगळी माणसं गावाला पोहोचतात, फक्त घरातला कर्ता पुरुष जात नाही. काय घडलं असेल हो आमच्या घरामध्ये? अरे, माझी बायको धाय मोकलून रडत होती आणि मी छपरावर बसलो होतो. माझं दुर्दैव असं की मी मेल्यावरच बायकोचं माझ्यावर किती प्रेम आहे ते मला समजलं. समजूत घालायची इच्छा होती, पण मीच मेल्यावर समजूत कशी घालणार? माझा मोठा मुलगा, त्याची अवस्था तर बघवत नव्हती, पण काय, सगळं दुःख बाजूला ठेवून तो बिचारा हॉस्पिटल बाहेर उभा होता दिवसभर.
का?
ऍक्सिडेंटल डेथ. पोस्टमॉर्टम झालं, बॉडी ताब्यात यायला चोवीस तास लागले. मी सुद्धा माझ्या मुलाच्या जवळ उभे राहून माझीच बॉडी कधी येते ते पाहत होतो.
एकबोटे, तुमच्या मुलाला समजलं नाही तुम्ही कुठे उभे होतात उभे होतात ते?
दामले, मी आत्ता सुद्धा तुमच्यापासून पाच फुटावर उभा आहे, पण डाव्या हाताला आहे का उजव्या हाताला आहे का छताला चिकटलोय तुम्हाला कळतंय?
कुठेतरी थोडी जाणीव झाली आपण कोणत्या परिस्थितीत आहोत. दामल्यांचा हात पुन्हा कठड्याकडे जायला लागला आणि अंधारातनं हुकूम आला.
कठडा धरायचा नाही.
एकबोटे, तुमचं माझ्याकडे काय काम आहे?
दोन दिवसांपूर्वी माझी पुन्हा बदली झाली.
अरे, तुमची बदली म्हणजे?
भूतांना नोकऱ्या असतात.
हा, असतील.
असतील नाही, असतात.
मला कल्पना नाहीये.
मेल्यावर येईल.
एकबोटे, पण मी तुमच्यासाठी काय करू?
तेच सांगायला सकाळपासून मी तुमची वाट पाहत इथे उभा आहे. दोन दिवसांपूर्वी बदली झाली, पुन्हा मुंबईला आलो. कुलाब्यापासून बोरीवलीपर्यंत भटकलो, राहायला जागा नाही दामले.
एकबोटे, भूतांना जागा लागते?
माणसांपेक्षा कमी लागते, पण ह्या मुंबईमध्ये भूतांनाही राहायला जागा नाही. यावरून ह्या शहराची काय हालत आहे बघा.
मग मी काय करू म्हणता?
मी तसाच परत जाणार होतो. तेवढ्यात मला आठवलं की आपल्या हक्काची एक जागा इथे आहे.
सकाळी आलो, तुम्ही बँकेत गेलेले. मी घराकडे नजर टाकली. गेल्या पंधरा वर्षात तुम्ही दोनच खोल्या पण फार छान ठेवल्यात हो. तुमची मुलं अभ्यास करत होती. बायको स्वयंपाकघरात काही काम करत होती. तुमची मुलं मला आवडली दामले. बायको ही बरी आहे. तुमच्या परवानगीसाठी तुमची वाट पाहत इथे उभा आहे.
परवानगी कसली हवी आहे?
राहायला येऊ?
तुम्ही कल्पना करा, हे ऐकायला सगळं छान वाटतंय, पण तुम्ही घरी गेल्यानंतर जिना चढताना जर असं कोणी राहायला येऊ असं म्हटलं तर काय वाटेल? दामले थरथरत उभे राहिले. एकबोट्यांनी पुन्हा अपील केलं.
दामले, इतका वेळ मी तुम्हाला काही केलं?
नाही, तसं नाही, पण एकबोटे.
दामले प्लीज, मी अडलेला माणूस आहे. मला हो म्हणा. माझी एवढी नड तुम्ही भागवा, मी तुमच्यासाठी काही वाटेल ते करीन. आणि हो म्हणणार असाल तर लवकर हो म्हणा. मला वेळ फार कमी आहे. मला जायचंय आणि फॅमिलीला घेऊन यायचंय.
फॅमिली कोण कोण आहे घरी?
तशी काही माझी मोठी फॅमिली नाही. मी, माझी बायको आणि आमची अडतीस मुलं.
अडतीस,
सत्तावीस वारली, नाहीतर अडतीस अधिक सत्तावीस एवढी होती.
सत्तावीस मुलं कशाने गेली?
त्यांना पुनर्जन्म मिळाला.
एकबोटे, पण आमच्या एवढ्याशा जागेमध्ये तुम्ही अडतीस अधिक दोन म्हणजे चाळीस भूतं राहू शकाल?
दामले, तुमच्याकडे जेवढी जागा आहे तेवढ्या जागेत अडीच हजार भूतं मजेत राहू शकतात.
दामल्यांना गरगरायला लागलं हो. ते अडीच हजार, चाळीस, सत्तावीस, अडतीस इथं कुठेतरी अडकले.
दामले, माझ्या फॅमिलीतील सगळेजण तुम्हाला वाटेल ती हेल्प करायला तयार आहेत.
हेल्प हेल्प कराल म्हणजे काय कराल?
डोळे मिटा.
नाही, डोळे नाही मिटणार.
विश्वास नसेल तर परत जातो.
नाही, विश्वास आहे.
मग डोळे मिटा. उघडा. काय वाटलं?
कशाबद्दल?
मागाशी तुम्ही तिसला तिसऱ्या मजल्यावर होतात. मी तुम्हाला आता सहाव्या मजल्यावर घेऊन आलो.
अरे खरंच की?
मग उद्यापासून लिफ्ट बंद असली म्हणजे तळ मजल्यावर यायचं. नुसतं एकबोटे अशी हाक मारायची. मी तुम्हाला असा वर घेऊन येईन.
अहो नको नको.
का?
अहो, चौकामधून मी असा कशाचाही आधार न घेता नुसता वर येतोय म्हटल्यावर गॅलरीमध्ये उभी असलेली निम्मी माणसं हार्ट फेलने मरतील.
आपण दोघंच असल्यावर.
हा, दोघं असल्यावर चालेल.
उद्यापासून येऊ?
पण एकबोटे मला काय.
दामले, मुळीच घाबरू नका. आमच्यापैकी तुम्हाला कोणीच दिसणार नाही.
अहो मग जर असंच जर होतं तर मग गुपचूप येऊन का नाही राहिलात?
जिवंतपणे माणसावर जे संस्कार झालेले असतात ते मेल्यावर सुद्धा माणसाची पाठ सोडत नाहीत दामले. आणि लक्षात घ्या, मी जेव्हा जिवंत होतो तेव्हा समोरच्या माणसाची परवानगी घेतल्याशिवाय एकही गोष्ट केली नाही.
कसं काय?
सध्या परवानगी न घेता हजारो घरांमध्ये लाखो भूतं राहतायत. तुम्हा लोकांना माहितीये? मग येऊ ना?
दामले अननोईंनी या म्हणाले आणि कुणाला आपण या म्हणालो याची कल्पना येऊन ते ताबडतोब धावत घरी गेले. बायको बाहेर वाट पाहत उभी होती.
अहो अहो माझ्या जीवाचं पाणी झालं. काय झालं? एवढा उशीर का लागला तुम्हाला?
पण दामल्यांची अवस्था पाहिल्यानंतर अहो हा गृहस्थ घामाने थपथपलेला, अंग गार पडलेलं. वहिनींनी त्यांना पलंगावर बसवलं आणि तांब्याभर पाणी आणून दिलं.
किती दिवस म्हणते चांगल्यापैकी डॉक्टरला दाखवा.
डॉक्टर कशाला?
अहो सहा जिने चढल्यावर तुमची ही अवस्था. चाळीशी नंतर भरोसा नाही.
कोणत्या नवऱ्याला रात्री एक वाजता चाळीशी नंतर भरोसा नाही असं सांगितलेलं आवडेल?
तुला काही अक्कल? कधी काय बोलायचं ते कळतं?
जेवणाच्या गारगोट्या झाल्यात हो.
मला जेवायची इच्छा नाही, कधी झोपेन असं झालंय.
दामले आपल्या विचारात, आपण हो म्हणून बसलेलो आहोत. आता एकबोटे घरामध्ये घुसले की जाणार नाहीत, कारण तेही एकबोट्यांनी सांगितलेलं.
नाही म्हणणार असाल तर नाही म्हणा, हो म्हणणार असाल तर आलो की जाणार नाही. आणि भूताने जर एखादी विहीर, एखादं झाड, एखादी जागा पकडली तर काय होतं माहित आहे का?
हो, आम्हाला आमच्या साहेबांच्या वरून माहिती आहे.
हे सगळं दामल्यांना आता आठवून केव्हा तरी डोळा लागला. सकाळी जाग आली ती वहिनींनी उठवायला सुरुवात केली म्हणून.
अहो लवकर घरात चला, चमत्कार घडलाय.
दामले धावत धावत घरात गेला तर चमत्कार म्हणजे नळाला धो धो पाणी आलेलं. चार वर्षानंतर गंगा प्रसन्न झाली म्हणल्यावर दामल्यांनी आणि आणखीन वहिनींनी वाट्यांसकट भांडी भरून ठेवली.
दामले, पाणी भरलात?
हो एकबोटे, हा काय चमत्कार आहे? माझ्या घरात एवढ्या वर्षानंतर पाणी कसं आलं?
<laughs> मी गणपुलेंच्या नळात जाऊन बसलो होतो.
सकाळ झाल्याबरोबर गणपुले प्लंबरकडे गेला. प्लंबर आला, त्यानं नळ फोडला, भिंत फोडली आणि म्हणाला, साहेब टॅबमध्ये मिस्टेक आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा एकबोट्यांची हाक.
दामले, पाणी भरलात?
एकबोटे, तुम्ही माझ्यासाठी फार करताय हो.
काय केलं असं?
अहो असं कसं काय? माझ्या घरामध्ये पाणी यावं म्हणून रोज तुम्हाला गणपुल्यांच्या नळात बसायचा त्रास.
<laughs> मला काहीच त्रास होत नाही, कारण माझ्या पाच मुलांना मी कायम नळातच जागा दिली आहे. जेवणापुरती बाहेर येतात, पुन्हा पाणी प्यायला नळात जातात.
पण म्हणजे याचा अर्थ गणपुल्यांना पाणी कधीच मिळणार नाही?
तुम्ही किती वर्ष खालून पाणी भरलं?
गेली चार वर्ष भरतोय हो.
हो ना, मग चार वर्ष गणपुले खालून पाणी भरेल, त्यात काय मोठंसं. चार वर्षानंतर माझी नळातली मुलं मोठी होतीलच, त्यांना नळ पुरायचा नाही. चार वर्षानंतर काय करायचं ते बघू, नाहीतर नवीन मुलं होतील त्यांना नळात जागा देऊ.
एकबोटे, तुमच्या राज्यामध्ये असा कायदा नाही का हो, दोन या तीन बस असा?
आहे, पण आमच्याकडे निराळ्या स्वरूपात आहे. दो या तीन ॲट अ टाइम बस असा आहे.
पण गणपुलेसारखा गृहस्थ चार वर्ष गप्प बसेल कसा? सकाळ व्हायचीच फक्त वाट पाहत होता. गणपुले दारात येऊन उभा राहिला.
दामले हरामखोरा, हिम्मत असेल तर बाहेर ये. माझ्या घरात पाणी का नाही येत?
दामले एरवी घरात पळणारा, पण आज छाती काढून बाहेर आला.
काय रे, शिव्या कोणाला देतोस गणपुल्या? तुझ्या घरात पाणी का येत नाही मला काय माहित? मी काय प्लंबर आहे का?
दामल्या, तू काहीतरी चालबाजी केली.
तू वेडेवाकडे शब्द सकाळच्या वेळी माझ्या घरापुढे उच्चारलेस ते उच्चारू नकोस पहिली गोष्ट, आणि उच्चारलेस तर तंगडी धरून सहाव्या मजल्यावरून फेकून देईन.
वहिनींना वाटलं की नवरा झोपेतच बोलतोय. त्या बाहेर आल्या तर दामले खरोखरच साक्षात भांडतोय. त्यांनी नवऱ्याचा हात धरला आणि त्याला स्वयंपाकघरात नेलं.
अहो, त्या माणसाच्या काय तुम्ही नादी लागताय? आणि आज तुम्हाला भांडायला कसं येतंय?
परिस्थितीने माणूस बदलतो.
हो हो, बदलतो. मला सांगाल का अशी काय परिस्थिती बदलली आहे ते?
तुला नाही कळायचं ते.
मला मेलं कळून करायचंय काय? मला आपले जुने दिवस आठवतायत तेवढे शैल्यबाज झालं.
हा काढा उगाळा पाठीमागचंच. काय घडलं होतं असं?
आठवतंय का? लग्नानंतर पहिल्यांदा चौपाटीवर गेलो. तिथे एका मवाल्याने मला धक्का दिला. त्याला मारायचं सोडून आपण टॅक्सी करून घरी आलो.
जाऊ दे ग, तुला तुझा नवरा कसा हिम्मतवाला व्हायला पाहिजे होता तसा झाला की नाही इतक्या वर्षांनी?
करायचंय काय मेला ह्या वयात?
पण त्या प्रसंगापासून दामलेचा अवतार टोटली बदलला. अहो, जो मनुष्य बँकेमध्ये लक्ष्मीधरासारखा यायचा तो त्या दिवसापासून धैर्यधरासारखा यायला लागला. दुपारची वेळ, लंच आवर्स. दामले विचारात असताना कानाशी हाक.
दामले,
अरे एकबोटे, बँकेत आलात का? या या या.
तुमचं अभिनंदन करायला आलो.
कशाबद्दल?
सकाळी तुम्ही चांगलाच जोर दाखवलात.
अहो एकबोटे, आमचा कसला आलाय जोर?
कबूल आहे, पण त्यामुळे गणपुले.
हो, पण तुम्ही कुठेतरी पाठीशी उभे आहात हे माहिती होतं म्हणून आपला चढवला आवाज.
दामले, तुमच्या पाठीशी मी आहेच. अरे, सकाळी तुमच्या अंगाला जरी त्याने हात लावला असता तर माझी पार्टी तयार होती.
तुमची पार्टी म्हणजे?
फळीवरच्या प्रत्येक डब्यामागे एका एका मुलाला बसवलं होतं. गणपुल्याने थोडी आगावगिरी केली असती तर फळीवरची सगळी भांडी धाड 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 खाली आली असती. आतलं डायनिंग टेबल तीन पोरांनी बाहेर आणलं असतं. बाहेरचं कपड्यांचं कपाट एकट्या मिसेस एकबोटेने स्वयंपाकघरात आणलं असतं.
अहो एकबोटे, माझ्याकरता एवढं नका करू हो, नाहीतर मी खरोखर चेटूक केलंय असं लोक म्हणतील. आणि एकबोटे, माझं चांगलं करताना थोडा तरी सेन्स ऑफ प्रपोर्शन ठेवा हो.
दामले बदलला, तो खरंच बदलला. निर्भयतेने तो जगतोय असा भाव दिसायला लागला. त्याचं खरं व्यक्तिमत्व काय आहे ते तेव्हा मला समजलं. असाच कोणता तरी रविवार वहिनी दामल्यांना म्हणाल्या.
घराकडे लक्ष आहे का?
हा, काय म्हणालीस?
गेले काही दिवस मी तुमच्याकडे बघतीये, मुलांचं देखील लक्ष गेलेलं आहे. घाबरता काय? सारखं फळ्याकडे काय बघत बसता? एकटेच बोलत असता.
हॅ हॅ मी काही एकटा नसतो काही.
मग कोण असतं बाजूला?
नाही, तसं नाही, एकटाच असतो. पण तू काय तू काय बोलत होतीस?
अहो गंमत सांगते. पुष्कळ दिवसांनी परवा घर साफ करायला घेतलं. सिलिंग फॅन स्वच्छ, खिडक्यांच्या काचा स्वच्छ. जिथे हमखास धूळ सापडते त्या फळीवरून असं बोट फिरवलं तर धुळीचा साधा कण सुद्धा नाही. हे असं कसं हो?
एक बोट्यांची पोरं.
अहो एक बोटे कोण, त्यांच्या फळीच्या धुळीशी काय संबंध?
नाही नाही, तसं नाही, तसं काही नाही, मी माझ्याच विचारांमध्ये होतो.
म्हणूनच मी तुम्हाला घरातल्या गोष्टी सांगत नाही. पण बायको संसार कसा करतीये, काय मिळतं मार्केटमध्ये, काय मिळत नाही.
तुला काय हवंय?
देणार आहात?
म्हणशील ती वस्तू, काय हवंय सांग.
हल्ली डालडा मिळत नाही, माहित आहे का?
एवढेच ना? ओके, करतो व्यवस्था.
बायको आत गेल्याबरोबर दामलेंनी हाक मारली.
एक बोटे.
ऐकलं.
त्यानंतर आमचा पेईंग कॅशियर रजेवर गेला. दोन काउंटर्स हा प्राणी सांभाळेल कसा? पण काही नाही हो. अहो, साडेपाचला बँक बंद झाली रे झाली की पाच एकतीसला दामलेंचं स्टेटमेंट तयार असायचं. पंधरा दिवसात एकही चूक नाही. आणि चूक होईल कशी? अहो, दामले बंद बँक बंद झाल्यावर एकबोटे सांगायचे.
दामले, शंभर रुपयाच्या एकशे दोन, पन्नास रुपयाच्या दोनशे अठ्याहत्तर, वीस रुपयाच्या एकशे एकावन्न नोटा मोजून तयार आहेत. कॉइन्स मोजलेत. फक्त स्टेटमेंटवर सही करा की काम झालं.
पंधरा दिवसात एकही चूक नाही म्हणल्यावर याचे अकाउंट सुधारले कधी? मी त्याला पकडला, पुन्हा चौपाटीवर नेलं आणि मग दामलेंनी मला हा सगळा किस्सा सांगितला. मी गंभीर, माझा चेहरा पाहून तो गंभीर.
ए, तुला हे खोटं वाटतंय
खोटं नाही, पण चिंताजनक आहे.
का रे?
शेवटी ते भूत आहे, बिथरलं तर काय करशील?
नाही रे, Ekbote is a nice person.
अरे, आजकाल माणसांची गॅरंटी नाही आणि तू मला भूतांचा हवाला देतोस.
Ekbote is a needy person, you don't know.
Damle, हाच धोका. गरजेवर जेव्हा मैत्री अवलंबून असते तेव्हा त्या मैत्रीला काहीही आधार नसतो, काहीही अर्थ नसतो. अरे, गरज संपू शकते, मैत्री संपू शकते. गरजेशिवाय मैत्रीबद्दल बोल.
अरे पण खरं सांगू का तुला?
जे असेल ते सांग. आणि मला त्याही पेक्षा एका गोष्टीचं नवल वाटतंय, घरामध्ये चाळीस भूत नांदत असताना तुला लेका झोप कशी लागत होती?
हॅ, एवढंच ना, मला त्यातलं काहीही दिसत नव्हतं.
गाढवा, तुला काही दिसत नव्हतं, पण त्या चाळीस लोकांना घरातलं सगळं दिसत होतं. प्रायव्हसी नावाची गोष्ट आहे की नाही?
आणि मग दामले कमालीचा भेदरला, त्याला घाम फुटला.
अरे मी फक्त मुलं झोपायची वाट पाहत होतो. अरे आता मी काय करू सांग मला. आता आंघोळ पण नाही करता येणार रे.
एकबोट्यांना जागा सोडायला सांग.
ते जागा सोडणार नाहीत रे.
तर मग बदली मागून घे, कारण तूच बदली मागून घेतल्यानंतर जो नवीन मनुष्य येईल त्याची परवानगी एकबोट्यांना घ्यावीच लागेल. आपण त्याच्याच स्वभावाचा ऍडव्हान्टेज घ्यायचा आणि त्याला पकडायचं. दुसरी गोष्ट सांगतो, कोणतीही शक्ती असली आणि ती आपल्यावर प्रसन्न असली तरी सुद्धा एक तत्व लक्षात घे की शक्तीचा आपल्यावर कंट्रोल असता कामा नये. आपला शक्तीवरती कंट्रोल हवा. मग ती शक्ती भले राजकारणातली असेल, समाजकारणातली असेल किंवा ऑफिसमधल्या साहेबांची सुद्धा असेल, आपला कंट्रोल शक्तीवर पाहिजे याचा विचार कर आणि मग पुढं काय करायचं त्याचा विचार कर. घरी गेल्यावर जो एक प्रकार घडला त्यामुळे दामले विचारात पडला. बायको अशीच वाट पाहत उभी होती.
अहो, कधीही ते असं झालं होतं. ताबडतोब दुकान बंद व्हायच्या आत पेढे आणा.
पेढे कशा करता?
आपला रमेश मरता मरता वाचला.
काय सांगते, काय झालं?
मी त्याला माळ्यावर चढवलं होतं.
गाढव आहेस. बिल्डिंग अगोदरच पडायला आलेली आणि एवढ्याशा पोराला तू माळ्यावर चढवायला.
अहो, असं काय करताय? दुपारी जर एखादं भांडं लागलं तर तुम्हाला बँकेत ना बोलवायचं का? तो माळ्यावर चढला आणि मोठा पातेला खाली द्यायला लागला. खाली गॅस पेटलेला आणि तो फक्त एवढंच ओरडला की आई मी पडलो पडलो. मला कळेना पातेलं धरू का त्याला धरू.
बर मग
मी तशीच मटकन खाली बसले.
काय पण प्रसंग अवधान.
अहो, माझं ऐकून घ्या. मी म्हंटल आता काहीतरी पडेल, आता काहीतरी पडेल. पातेलं पण नाही पडलं, रमेश पण नाही पडला.
म्हणजे काय झालं असं?
अहो, एखादी लिफ्ट खाली येते ना, त्याप्रमाणे एका कोपऱ्यातून पातेलं हळूच खाली आलं आणि दुसऱ्या कोपऱ्यातून रमेश हळूच खाली आला. हे कसं हो?
एक बोट्यांची पोरं.
आणि मग दामलेंना समजलं की या चांगल्या कृतीचं समर्थन करणं आपल्या शक्तीच्या बाहेर आहे. बदली करता हा मनुष्य धडपडायला लागला. त्याची बदली कोल्हापूरला झाली. आम्ही सगळेजण स्टेशनवरती निरोप द्यायला गेलो. दामलेची ही धावपळ बघून आमचा रमाकांत चिडला.
दामले, तुला लेका बँकेने प्रमोशन दिलंय, कोल्हापूरला उत्तमपैकी फ्लॅट दिलाय, पण तुला काहीच अक्कल नाही रे. अरे बायका पोरांना ट्रेनने पाठवायचं, आपण झक्कास ट्रक बरोबर जायचं.
नाही नाही, मी ट्रक बरोबर जाणार नाही.
वहिनी त्याच वेळेला स्टेशनवरच्या कुठल्या तरी आमच्या मित्रांपैकी एकाला सांगत होत्या.
पहा हो, कोल्हापूरमध्ये एकदम बदली केली. त्या नवीन गावात आमची काही ओळख नाही. कसा काय निभाव लागेल मला काही कळतच नाही.
आणि त्यानंतर मला चक्क कोणीतरी हुंदके देतंय असा आवाज ऐकायला आला. या क्षणापासून मी या कथेचाच एक भाग झाल्यामुळे दामलेच्या हाकेवरती माझा पूर्णपणे विश्वास बसला. त्या अगोदर देखील दामलेवरती विश्वास होताच, पण प्रकार इतके विलक्षण ऐकत होतो की असं घडू शकत असेल का?
पण ते हुंदके मी प्रत्यक्ष ऐकले. सगळ्या मित्रांकडे नजर टाकली. हुंदके देणारा एकही माणूस नाही. मी दामलेचा हात पकडला. दामले, तुला काही ऐकू येतंय?
अरे आता तू विश्वास ठेवशील? एकबोटे रडतायत.
माणसाला माणसांबद्दल अटॅचमेंट वाटते यात नवल नाही, पण भूतांना एवढं कधी वाटायला लागलं? आणि त्यानंतर डायलॉग प्रत्यक्ष ऐकला तेवढाच तुम्हाला सांगतो. एकबोटे म्हणाले,
दामले, तुमची बदली झाली, तुम्ही मला का नाही सांगितलं? मी काही ना काहीतरी करून तुमची बदली रद्द केली असती.
एकबोटे, तुम्हाला हे कसं काय जमलं असतं?
दामले, एस्टॅब्लिशमेंटला होतो काही दिवस.
एकबोटे, मला कल्पना आहे, माझ्यासाठी तुम्ही आउट ऑफ the way जाऊन काहीही केलं असतं, पण शेवटी नोकरी आहे हो, सगळ्याच गोष्टी मनासारख्या कशा काय घडतील?
वहिनींचं चालूच होतं, कसा काय निभाव लागेल कुणास ठाऊक, नवं गाव आहे वगैरे वगैरे. गाडी हलली, सामान लागलं. दामले अतिशय खुशीत की मी सुटलो सगळ्यातून. गाडी सुटायला क्षण दोन क्षण राहिलेले. गाडी आता हलणार तेवढ्यात आमच्या खिडकीपाशी धापा टाकत
दामले, दामले, दामले.
एकबोटे, मला वाटलं तुम्ही मगापासून इथेच आहात ते.
नाही हो, वहिनींचं बोलणं ऐकलं आणि मला कळले तुमच्यासाठी काय करावं ते. गाडी सुटायच्या आत मला परत यायचं होतं.
अहो तुम्हाला एवढी धाप लागली आहे, तुम्ही कुठे गेला होतात?
दामले, मी कोल्हापूरला जाऊन आलो.
कोल्हापूर म्हटलं की दामलेने पुन्हा डब्याची खिडकी पकडली.
एकबोटे, तुमचं कोल्हापूरला कोण होतं?
माझं कुणी नव्हतं, पण वहिनी कुणाला तरी सांगत होत्या की नवं गावात आमचा कसा काय निभाव लागेल काही कळत नाही. मी पुष्कळ विचार केला, म्हटलं तुमच्या ओळखीचं कोणी नाही, माझ्या ओळखीचं कोण भेटताय का बघावं. मी कोल्हापूरला जाऊन आलो. तुमचे स्टार्स अतिशय उत्तम आहेत. कोल्हापूरमध्ये मला माझा मावस भाऊच भेटला. आठ दिवसांपूर्वी बिचारा हार्ट फेलने गेलेला. मी त्याला तुमचे क्वार्टर्स दाखवले. तुम्ही कोल्हापूरला जाईपर्यंत तो सगळं घर स्वच्छ धुवून ठेवेल, रंगवून सुद्धा ठेवेल. माझ्याशी जसे मोकळेपणाने वागलात तसं नुसतं त्याला त्याचं आडनाव सप्रे म्हणून सांगतो. नुसतं सप्रे असं म्हणा, तो तुमची सगळी कामे करेल.
गाडी हलली. मी गाडीबरोबर थोडा चालत राहिलो. दामले माझा हात हातामध्ये घेऊन एकच वाक्य बोलला की
मला आज समजतंय की गाव बदललं तरी नशीब बदलत नाही.
या गोष्टीला अनेक दिवस झालेत. म्हणूनच सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की कोल्हापूरला पोहोचल्याबरोबर दामले तार करतो म्हणाले होते. बँकेच्या खर्चाने टेलिफोन तरी करतो म्हणाले होते. दामल्यांची तार नाही, पत्र नाही, टेलिफोनही नाही. म्हणूनच तिकडे एकबोट्यांच्या मावस भावाचं म्हणजे सप्रेंचं आणि दामलेचं कसं काय जुळतंय का नाही हे मला या क्षणापर्यंत माहिती नाहीये. दामले भेटले तर एवढंच सांगा की काळे पत्राची वाट बघतायत.
धन्यवाद.
तुम्हाला जर आमची कथा आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि वाचन डॉट कॉमला सबस्क्राईब करायचे विसरू नका.